सर्वांना नमस्कार. माझं नाव विठ्ठल भिकू फोंडे आणि माझं गाव तट्टियाळा. तर मी लास्ट टाइम एक जत्तीचा व्हिडिओ बनवलं होतं. खूप शेअर केल्याचा, खूप लाईक्स केल्याचा, खूप प्रेम दिल्याचा, खूप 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 छान वाटलं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आणि एक माझी एक फेवरेट जत हा ती म्हणून दावतो, ऐका. ए बले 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 ग, बले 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 ग. ए चला बा केळव्यानो पुढं र पुढं, चला बा केळव्यानो पुढं र पुढं. ए पायी बलागत खड र खड, पायी बलागत खड र खड. ए हिंडत पिरगड बौरा देवा, हिंडत पिरगड बौरा देवा. ए पुढल्या घरात पावला देवा, पुढल्या घरात पावला देवा. ए सकाळच्या रामपरी, सकाळच्या रामपरी, इसनू सुरव्या बसल्या रतायात र सुरव्या बसल्या रतायात. हे पडली पळबतात र किरण पडली पळबतात. हे झालं या मोर जागर तीर झालं या मोर जाग. हे रावण बळी उठल, रावण बळी उठल. हे धनुषी हात गाठील, धनुषी हात गाठील. हे धनुषी बोल उरावरी, धनुषी बोल उरावरी. हे रावण बोल सुरावरी, रावण बोल सुरावरी. हे परशुराम परशुराम भीमदेव धनसुराम, इडा तेवल्या सोबत र इडा तेवल्या सोबत. आणि उचलून घेवा सोबनी र उचलून घेवा सोबनी. आणि सात वर्षाच्या बाळानी र सात वर्षाच्या बाळानी. आणि डावे हाती डावेरी र डावे हाती डावेरी. आणि उजवे हाती फुलबाजरी रे उजवे हाती फुलबाजरी. आणि शिवाची देवळात जाऊया खेळा शिवाची देवळात जाऊया. आणि भरीची पूजा मांडूया खेळा भरीची पूजा मांडूया. आणि ऐल्यान कणकी वल्यान कणकी मधी सोडला दोर गड्या मधी सोडला दोर. आणि गावात गावडा थोर गड्या गावात गावडा थोर. त्याच्या हाती खेळला मोर, त्याच्या हाती खेळला मोर. आणि लक्ष्मण आमचा धीर र लक्ष्मण आमचा धीर. आणि राम आमचा भरतार र राम आमचा भरतार.
आणि रब भीम आमचा बळी रे, भीम आमचा बळी रे. आणि दशरथ आमचा सासरा र, दशरथ आमचा सासरा. आणि इगडी आमची ननान र, इगडी आमची ननान. आणि कोथाय आमची सासो र, कोथाय आमची सासो. आणि मायाच्या वाटाव तुळशीच्या बागा र, मायाच्या वाटाव तुळशीच्या बागा. हे तुळशीचं फुल मी नियाचो, मी माझे माहेरी जायाचो, मी माझे माहेरी जायाचो. आणि तुळशीचं पान मी नियाचो, मी माझे माहेरी जायाचो, मी माझे माहेरी जायाचो. आणि सोन्याच्या सलव रुपयाची जखन जतारी ज गड्या जतारी ज. आणि सोन्याच्या सलव रुपयाची जखन जतारी ज गड्या जतारी ज. हे हे. तर भावानो, अशा प्रकारची ही जत. तर ॲक्च्युली भावानो, हे जे जती हाता ना, मी कुणाकडे जाऊन लिहून घेऊन बायपाठ घातलेला नव्हता. हे जे जती हाता ह्या मी ऐकून ऐकूनच ॲक्च्युली म्हणा लागलो. त्यामुळे ह्याच्यामध्ये माझं दोन तीन शब्द कुठेतरी चुकलं पण असतील, ते भावानो तुम्ही प्लीज ॲडजस्टमेंट करून घेवा. आणि तुमच्या गावात जो जती म्हणतो त्याला हे व्हिडिओ दावा आणि मी कुठं चुकलो बघा ते मला कमेंटवरती सांगा आणि तुम्ही पण ती दुप्पटी करून घेवा आणि कंठस्थ करा भावानो. आणि ॲक्च्युली आता शिमगा संपला. <laughs> मी ॲक्च्युली व्हिडिओ पहिलेच करायचं होता पण टाइमच गावला नाही. मग त्या कलर गिलर ह्यात होळीत त्या फ्रेंड्सातनी जरा बिझी होतो, त्यामुळे व्हिडिओ करायला गावला नाही. तर हे व्हिडिओ मोरल्या शिमग्याला तुम्ही हे बायपाठ करून घेवा, कंठस्थ करा आणि मोरल्या शिमग्याला म्हणा. आणि थोड्या थोड्या जागेवर आता पोस्ट व्हायचा होता वाटतं सकाळ, तर पोस्टाला पण म्हणा भावानो होळीवर. तर भावानो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि काहीतरी सांगतो. तोपर्यंत जय अहिल्यादेवी, जय शिवराय, हर हर चांग भला.